आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्रॉकलीची भाजी बनवणार आहोत. तर ब्रॉकलीची भाजी बनवण्यासाठी मी इथे साधारणतः अर्धा किलो म्हणजेच पाचशे ग्राम ब्रोकली घेतलेली आहे. आता आपल्याला तिला कापून घ्यायचं आहे. सर्वात आधी मी हा देठ अलग काढून घेतलेली आहे. त्यानंतर बघू शकता या प्रकारे आपल्याला ही ब्रोकली कापून घ्यायची आहे. आणि जो हा देठ आहे बघू शकता, हा जो देठ आहे त्याच्यातला पण आपण जो कोवळा भाग असतो तो टाकू शकतो यामध्ये. आणि आता आपण ही सर्व ब्रोकली कापून घेऊया. तर बघू शकता सर्व ब्रोकली कापून झालेली आहे. आता आपल्याला ही ब्रोकली धुवून घ्यायची आहे. मी इथे पाणी टाकलेली आहे आणि पाण्याने छान अशी स्वच्छ धुवून घेत आहे. आता आपल्याला ही ब्रोकली या पाण्यामधून अलग काढायची आहे. बघू शकता मी एका वाट्यामध्ये काढून ठेवत आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला या ब्रॉकलीला फ्राय करायचं आहे. त्यासाठी मी कढईमध्ये साधारणतः भाजीच्या चमच्याने दोन चमच तेल टाकलेली आहे आणि त्या तेलामध्ये मी हे ब्रोकली फ्राय करून घेणार आहे. बघू शकता सर्व ब्रोकली ही कढईमध्ये टाकलेली आहे आणि या पद्धतीने असं परतून परतून आपल्याला ही ब्रोकली फ्राय करून घ्यायची आहे. याच प्रकारे आपल्याला हे परतत राहायचं आहे, म्हणजे जळणार नाही. आता बघू शकता काही वेळाने या ब्रॉकलीचा कलर थोडा चेंज झालेला आहे आणि ही ब्रोकली फ्राय झालेली आहे. आता आपण ही ब्रोकली एका वाट्यामध्ये काढून घेऊया. ब्रोकली वाट्यामध्ये काढून ठेवायची आहे. त्याचबरोबर आता फोडणीसाठी आपण एक मोठ्या आकाराचा टमाटर व कांदा कापून घेतलेला आहे. त्याचबरोबर कोथिंबीर चार ते पाच मिरच्या कापून घेतलेली आहे आणि इथं दोन तेजपान घेतलेली आहे. त्याचबरोबर तीन ते चार मीडियम आकाराच्या टमाटरांचं पेस्ट करून घेतलेली आहे आणि येथे साधारणतः पन्नास ग्राम हे ओले वाटाणे घेतलेली आहे. ओले वाटाणे हे ऑप्शनल आहेत. त्यानंतर इथे मी थोडं जिरा मोहरी घेतलेली आहे आणि त्यानंतर मी इथे अद्रक लसूणचं पेस्ट घेतलेली आहे साधारणतः दोन चम्मच नाश्त्याच्या चमच्याने. आणि त्यानंतर मी आता इथे मसाले घेणार आहेत. मसाल्यामध्ये आपल्याला मिरची पावडर घ्यायचा आहे, दोन चमच घेतलेली आहे मी मिरची पावडर, तुम्ही तुमच्या टेस्टनुसार टाकू शकता. त्यानंतर एक चमचपेक्षा थोडा कम मीठ घेतलेली आहे, अर्धा चमच हळदी पावडर घेतलेली आहे, थोडा कमच आहे अर्ध्या चमच्यापेक्षा. त्यानंतर गरम मसाला अर्धा चमच घेतलेली आहे आणि त्यानंतर अर्ध्या चमच्यापेक्षा थोडा जास्त धनाकूट घेतलेली आहे. आता आपल्याला फोडणी घालायची आहे, त्यासाठी मी इथे तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेलामध्ये आता आपल्याला जिरा मोहरी टाकून घ्यायची आहे, त्यानंतर तेजपान टाकून घ्यायचे आहे आणि यांना परतून घ्यायचं आहे. फोडणीसाठी पण तेल मी इथे साधारणतः दोन ते तीन चमच घेतलेली आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला हा अद्रक लसूणचं पेस्ट टाकून घ्यायचा आहे. अद्रक लसूणचं पेस्ट टाकल्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथे कांदे टाकायचे आहे. कांदे टाकल्यानंतर सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान कांद्यांना असं परतून घ्यायचं आहे आणि कांदे थोडे शिजल्यानंतर आता त्याच्यामध्ये आपल्याला मिरच्या टाकायच्या आहे. मिरच्या टाकल्यानंतर या कांद्यांना आणि मिरच्यांना छान शिजू द्यायचं आहे.
बघू शकता आता काही वेळानंतर कांदे मिरच्या छान शिजलेले आहेत. आता त्याच्यामध्ये टमाटर टाकून घ्यायचे आणि टमाटरांना पण छान असं शिजू द्यायचं आहे. काही वेळानंतर टमाटर छान शिजले आहेत, त्याच्यामध्ये आता टमाटरचं पेस्ट टाकायचं आहे आणि या टमाटरच्या पेस्टला पण छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला हे सुके मसाले टाकायचे आहेत, जे आपण मिरची पावडर वगैरे घेतलेलं होते ते. ते आता सुके मसाले टाकल्यानंतर सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान परतून घ्यायचं आहे आणि काही वेळासाठी झाकून ठेवायचं आहे, एक दोन मिनिटासाठीच. एक दोन मिनिटानंतर बघू शकता सर्व मसाले छान शिजलेले आहेत. आता त्याच्यामध्ये आपण हे ओले वाटाणे टाकूया. ओले वाटाणे हे ऑप्शनल आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला ही फ्राय केलेली ब्रोकली टाकून घ्यायची आहे आणि या ब्रोकलीला छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्या, जेणेकरून सर्व मसाले त्या ब्रोकलीला लागले पाहिजे. या पद्धतीने आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे थोडं पाणी टाकायचं आहे. मी इथे अर्धा ग्लास पाणी टाकत आहे. अर्धा ग्लास पाणी टाकून आता आपल्याला याला छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्या आणि त्यानंतर आता आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. स्लो ते मीडियम गॅसवरती पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. पंधरा मिनिटानंतर बघू शकता ही ब्रोकली छान अशी शिजलेली आहे. हे बघू शकता छान शिजलेली आहे ही ब्रोकली. आता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे बारीक बारीक कापून. बघू शकता कोथिंबीर टाकून घेतलेला आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे. आणि आता आपली ब्रोकलीची भाजी ही रेडी झालेली आहे. बघू शकता काय झणझणीत आपली ब्रोकलीची भाजी रेडी झालेली आहे. तर चला आता आपण ही भाजी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता मी ब्रोकलीची भाजी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. बघू शकता काय असं झणझणीत लुक आलेला आहे आणि खूपच tasty लागते. आणि ब्रोकली ही शरीरासाठी पोष्टिक आहे हे तुम्हा सर्वांना माहीतच आहे. आणि या पद्धतीने जर ही बनवून खाल तर तुम्हाला ब्रोकली खा खाण्याची इच्छा आणखीन पुन्हा पुन्हा होणार. इतकी tasty ही ब्रोकलीची भाजी लागते, खूपच tasty लागते ही भाजी. एकदा तरी नक्की ट्राय करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.